चला, आज आपण उन्हाळा स्पेशल कैरी पन्ह बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. या दोन कैऱ्या आहेत आणि गूळ आहे. गूळ मी लागेल तसा घेईन आणि वेलची पूड आहे. ज्याला काही जास्त साहित्य लागत नाही. चला मग आता सुरुवात करूया. मी आता या कुकरमध्ये करणार आहे. कुकर गरम पाणी ठेवले कुकरमध्ये आणि एक वाटी ठेवली तिथे. आणि मी कैरीला थोडी अशी चीर देते, म्हणजे आपल्याला साल काढायला बरं पडते. आता ह्या दोन कैऱ्या आहेत, मी अशाच ठेवते कुकर. मी आता या कुकरमध्ये पाणी ठेवले आणि एक वाटी ठेवली. आणि मी कुकर लावून घेते. 15 मिनटं फक्त शिजून घ्यायचं. आपण 15 मिनटं हे शिजून घेतल्यात कैऱ्या, वाफून घेतल्यात म्हणजे. आता मी झाकून बघ, व्यवस्थित झाल्यात आपल्या. तर जरा थंड होऊ द्या. थंड होऊ द्या म्हणजे मी त्याचा पल्प काढते. चला, आता आपले आंबे गार झालेत, एकदम गार पण नाही झालेत, पण काढू शकते अशी त्याच्यात पल्प सगळा काढून घ्यायचं आहे आपल्याला. अगोदर साल काढून घ्यायचं. अजून थोडं थोडं गरमच आहेत. असा सगळा पल्प काढून घ्यायचा त्याचा सालांचा वगैरे. आंबे आहेत तेव्हा आंब्याची एक एक रेसिपी करायला पाहिजे. आंब्याचं पन्ह, आंब्याचं लोणचं दाखवलं पाहिजे, आंब्याची कढी.
हे आंबे पण मावशीने दिले.
हे मावशीने दिलेत आंबे.
गर पण चांगला निघते आंब्याचं, मासळ येते का. मी काढून घेते पहिला, मग दाखवते तुम्हाला. आता आपला हा आंब्याचा कैरीचा पल्प काढून झाला आहे. आणि हा एक वाटी जर आपला हे असेल, गर असेल तर एक वाटी गूळ घ्यायचं, म्हणजे समप्रमाणात घ्यायचं. आणि मग हे असं मिक्स करायचं. मिक्सरमध्ये पण काढू शकतो आपण, पण हाताने मिक्स केला ना तर कलर छान येते. मिक्सरने केला तर मग थोडासा फिका कलर पडते. म्हणून असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि थोडासा वेलची पूड टाक याच्यात, एक चमचा टाक बस. वेलची आणि जायफळ पूड आहे, टाक बस. थोडी मेहनत लागते हाताने हे करायला, पण होऊन जातं. मस्त झाला मिक्स. आता हे आपण हवाबंद डब्यात, जास्त करून काचेच्या बरणीत वगैरे भरून ठेवायचं. मग फ्रीजमध्ये महिनाभर जास्त राहतं. आणि पाहिजे तसं आपल्याला एक चमचा टाकून पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. आपलं आता हे पल्प ह्याच्यात काढून घेतलेलं आहे. यातलं आपल्याला हवे तसं 2 चमचे वगैरे घ्यायचं. हे 2 चमचे घेतले आहे मी. ह्याच्यात गार पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. किंचित थोडंसं किंचित मी मीठ घालते चवीपुरतं, टेस्ट जरा छान लागते. तर आपण ग्लासमध्ये ओतून घ्यायचं.
तर तयार आहे आपलं कैरीचं पन्ह. तर हे उन्हाळ्यात खूप जास्त चांगलं असतं आपल्यासाठी आणि तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.